breadpakoda म्हटलं की सगळ्यांचा आवडता. पावसाळ्यामध्ये गरमागरम चहा आणि ब्रेड पकोडा कोणाला नाही आवडणार, पण इतका तेलकट होतो ना की मग तो नकोसा वाटतो, अगदी मळमळल्यासारखं होतं. पण इथे बघू शकता, बघा मी टिश्यू पेपरवरती इतका प्रेस करते आहे पण अजिबातही तेलकट हा ब्रेड पकोडा बनवून तयार झालेला नाही आहे. शिवाय मस्त असा टम्म असा छान असा फुगलेला असा हा ब्रेड पकोडा होतो. वरून परफेक्ट असं आवरण, ना खूप असं जास्त असं ना खूप कमी असं, परफेक्ट असं याला छान असं आवरण देखील आलेलं आहे. शिवाय लेयर्स त्याच्यामध्ये बघू शकता चटणीची किंवा बटाट्याच्या भाजीची देखील, सगळ्या गोष्टी अगदी परफेक्ट अशा आहेत. तर मग हा अजिबातही तेलकट न होणारा ब्रेड पकोडा कसा बनवायचा आहे याकरता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Home Chef Recipesला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सगळ्यात पहिले इथे ना आपण ब्रेड पकोड्याला लागणारी ही हिरवी चटणी बनवून घेऊया. त्याकरता इथे मी एक कपभर एवढा कोथिंबीर घेतलेला आहे, पाव कपच्या जवळजवळ एवढी पुदिन्याची पानं घेतलेली आहे, छोटासा असा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक हिरवी छोटी मिरची अशी घेतलेली आहे, त्यानंतर पाव चमचा जिरं आणि मग इथे आपण टाकणार आहोत एक लसूण पाकळी, काळं मीठ इथे घेतलेलं आहे आणि जवळपास दीड टेबलस्पून एवढं इथे मी दही घेतलेलं आहे. आणि अगदी थोडंसंच इथे यामध्ये पाणी घालून याची छान अशी फाईन अशी याची पेस्ट बनवून घेऊया. चटणी अशी घट्टसरच वाटून घ्यायची आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण फक्त चमचा दोन चमचा एवढंच इथे मी टाकलेलं आहे. खूप पातळ अशी जर चटणी केली तर ब्रेड अशी सॉगी व्हायला लागते, म्हणून बघा ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. एका वाटीत मी याला काढून घेते आहे. आता एकीकडे आता ना मी अर्धा किलो असे बटाटे उकळून ठेवले होते. बटाटे पूर्ण असे थंड झाल्यानंतर याचे मी साल काढून घेतलेले आहेत आणि आता आपण याला छान असे प्रॉपर असे ना मॅश करून घेऊया. एकीकडे आता हा आलू मॅश करून झाला की याच्याकरता आपल्याला एक मसाला बनवून घ्यायचा आहे आणि त्याकरता एक वाटण बनवून घ्यायचं आहे. ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी नऊ ते दहा अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, नऊ ते दहा अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हवं ते मिरच्यांचं प्रमाण कमी करू शकता आणि याचा असं ना जाडसर असं ना वाटण बनवून घेऊया. पाणी न घालता हे वाटण आपल्याला बनवायचं आहे. यानंतर आता एका कढईमध्ये इथे मी दीड टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. तेल इथे नीट असं तापलं की यानंतर आपण इथे अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. जिरं छान असं फुललं की त्यानंतर आठ ते दहा एवढी कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आणि लसूण आणि मिरचीचा जो आपण असा ठेचा करून घेतला होता ना जाडसर असा, तो इथे आपल्याला घालून घ्यायचा आहे. नीट असं आता हे एखाद मिनिट असं नीट असं परतून घ्यायचं. सुरुवातीला भाजीचा मसाला हा बनवत असताना तेलाचं प्रमाण हे कमीच इथे असू द्यायचं. आणि मग इथे आता आपण टाकणार आहोत जवळपास एक चमचाभर मी सोप घेतली होती आणि एक चमचा धने, याला असं जाडसर असं ना मी कुटून घेतलेलं आहे, ते इथे आता आपण टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एखाद दोन असे सेकंद याला असं नीट असं परतून घेऊया आणि त्यानंतर इथे चवीपुरती एवढं मीठ टाकून घेऊया.
आणि आमसूर पावडर टाकलेला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि पाव ते अर्धा चमचा असं तिखट घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त स्पायसी नको असेल ही भाजी तर इथे तिखट तुम्ही स्किप करू शकता किंवा मग मिरचीचं प्रमाण थोडंसं असं कमी करू शकता. ह्या स्टेजला आता मी गॅस केलेला आहे बंद. सगळे जिन्नस नीट असे मिक्स करून झाले की आता मी हे उतरवून घेते आहे. आणि मग ना यामध्ये ना जो मॅश केलेला आलू जो आहे ना तो आपण यामध्ये टाकून नीट सगळं ना एकत्र असं मिक्स करून घेऊया. आणि मग हा उकळलेला आलू आहे यामध्ये टाकून झाला की यामध्ये भरपूर असा बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि सगळे जिन्नस ना नीट असे ना आता आपण मिक्स करून घेऊया. सगळी भाजी ना डायरेक्ट गॅसवरतीच जर आपण बनवून घेतली असती ना मग काय झालं असतं ना की ही भाजी थंड होईपर्यंत ना मग आपल्याला वाट बघावी लागली असती आणि ह्या प्रोसेसमध्ये मग ना खूप वेळ जातो. म्हणून मी काय करत असते ना बेसिकचा असा मसाला पहिले असा गॅसवरती बनवून घेते आणि मग तो उतरून ना मग उकळलेला आलू म्हणा किंवा कोथिंबीर तो मग वरनं ना असा ॲड टाकते, म्हणजे की भाजी थंड व्हायची आपल्याला वाट बघावी लागत नाही आणि वेळही वाचतो. जिन्नस आता नीट असे एकत्र करून झाले की आता आपण जे बेसनाचं जे मिश्रण आहे ना जे ब्रेड पकोड्याला लागणार आहे आता ते बनवून घेऊया. ते आता एका साईडला ठेवते आहे मी आता. आणि आता इथे एका भांड्यामध्ये मी दोन कप एवढं बेसन घेतलेलं आहे. बेसन जे आहे नीट असं चाळूनच इथे आपल्याला घ्यायचं आहे. मी चाळूनच हे बेसन घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये मी टाकते आहे चवीपुरती एवढं मीठ, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. थोडासा हातावरती असा रब करून घ्यायचा म्हणजे याचा फ्लेवर छान असा उतरतो पदार्थामध्ये. पाव चमचा एवढी हळद घातलेली आहे, पाव चमचा एवढं आपण इथे तिखट घालून घेऊया. आणि मग इथे आपण टाकणार आहोत पाव चमचा एवढा खायचा सोडा. सोड्याचं प्रमाण एवढंच इथे टाकायचं आहे, जास्तचा सोडा इथे आपण वापरला की मग ब्रेड पकोडा जो आहे ना असा लालसर असा होतो. आणि मग इथे आपला जो हिरो इंग्रेडियंट्स आहे ज्याने की ब्रेड पकोडा अजिबातही तेलकट होणार नाही आहे तो म्हणजे आहे इथे कॉर्नफ्लॉवर. तर एक टेबलस्पून इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तो इथे टाकून घेतलेला आहे. सगळे जिन्नस नीट पुन्हा असं एकत्र असं मिक्स करून घेऊया. सगळे जिन्नस आता नीट असे एकत्र करून झाले की यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत पाणी. पाण्याचं प्रमाण खूप आवश्यक आहे की म्हणजे प्रमाणबद्ध यामध्ये पाणी असणं, कारण की याची कन्सिस्टन्सी जी आहे या बेसनाची ती खूप अशी ना खूप अशी पातळ म्हणा खूप किंवा असं घट्टसर अशी नको आहे. अशी फ्लोई कन्सिस्टन्सी याची अशी अगदी प्रॉपर अशी पाहिजे आहे, म्हणजे की ब्रेड पकोडा नीट असा छान फुलेल आहे, त्याला प्रॉपर असं जे आवरण पाहिजे ना खूप असं जास्त ना खूप कमी, त्याप्रमाणे ना ते यावरती येईल आहे. तर इथे मी घेतलेलं आहे दीड कपच्या जवळपास असं पाणी. थोडं थोडं पाणी घालून छान आपण याला नीट असं मिक्स करून घेऊया. आता मिश्रण जे आहे छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे की यामध्ये एकही लम्प्स अशा राहायला नको. मिश्रण आता नीट असं रेडी झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते बघा, अगदी ह्याप्रमाणे आपल्याला ह्या बेसनाची जी आहे ना अशी कन्सिस्टन्सी अशी पाहिजे आहे. आता इथे आपलं मिश्रण जे आहे रेडी झालेलं आहे. आता कंपल्सरी ह्या बेसनाच्या मिश्रणाला ना दहा मिनिटं आपल्याला असंच ठेवायचं आणि त्यानंतरच ब्रेड पकोडा बनवायला घ्यायचा आहे.
इथे आता ना दहा मिनिटं झालेले आहेत, सगळे एलिमेंट्स आपले रेडी झालेले आहेत. आता आपण सुरुवात करूया bread pakoda बनवायला म्हणून. इथे आता आपण ब्रेड घेऊन घेऊया. इथे ना एका ब्रेडला ना हिरवी चटणी इथे आपल्याला लावून घ्यायची आहे, पण एक लक्षात असू द्या की हिरव्या चटणीचं खूप जास्त असं प्रमाण वापरायचं नाही आहे इथे आपल्याला, नाही तर ब्रेड जी आहे ना अशी सॉगी व्हायला लागते. म्हणूनच मी म्हटलं होतं की हिरवी चटणी जी आहे ना अशी घट्टसर अशी बनवून घ्यायची. म्हणून मग इथे आता थोडीशी अशी हिरवी चटणी मी एका ब्रेडला अशी लावून घेतलेली आहे. यानंतर आता जी आपण भाजी बनवून घेतलेली आहे ती यावरती अशी ना ठेवून अशी आता लावून घेऊया, नीट अशी स्प्रेड करून घ्यायची आहे इथे आता आपल्याला. आणि आता एका बाजूने ही जी भाजी जी आहे नीट अशी स्प्रेड करून झाली की आता जी दुसरी ब्रेड आहे ना त्याला आता ना आपण टोमॅटो केचप जे आहे, टोमॅटो सॉस जो असतो ना तो आपण ना आता लावून घेऊया. मी तो सॉस देखील ना खूप जास्त असा लावत नाही, कारण की जास्त सॉस किंवा जास्त, जास्त चटणी लावल्याने काय होतं ना की ज्या वेळेला आपण बेसनामध्ये डीप करायला जातो ना त्यावेळेला ना मग ब्रेड जी आहे ना तुटायची शक्यता असते. म्हणून ब्रेडला ना चटणी असो किंवा सॉस मी थोडंसं ना कमी प्रमाणातच असं लावून घेते. मग सॉस लावून झाल्यानंतर दुसरी ब्रेड देखील यावर ठेवून घ्यायची, नीट असं प्रेस करून घ्यायची आणि मग एका चाकूनी ना अशी कट करून घ्यायची आहे ती आपल्याला. आणि इथे ना आता बघू शकता तुम्ही, बघा सॉसची, चटणीची किंवा भाजीची प्रॉपर अशी ना यामध्ये छान अशी ना लेअरिंग दिसते छानपैकी अशी. आणि एका साईडला आता मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल नीट तापलेलं असणं खूप आवश्यक आहे, नाही तर bread pakoda तेलकट होतो. तेल इथे नीट असं आता तापलेलं आहे आता. आणि आता आपण काय करू ना, वापरायच्या आधी एकदा नीट असं मिक्स करून घेतलेलं आहे.
बेसनाचं मिश्रण.
आणि त्यानंतर आता आपण ब्रेड जे आहे यामध्ये डीप करून नीट छान अशी ना सगळीकडनं असं छान असं कोटिंग करून घेऊया. खूप वेळ जास्त अशी ना ब्रेड डीप करून ठेवायची नाही यामध्ये, नाही तर ब्रेड मग तुटू शकते. सगळीकडनं नीट असं बेसन कोट करून घेऊया. आणि आता बेसन कोट करून झालं की तेलामध्ये आता नीट असं सोडून द्यायचं आहे. गॅसचा फ्लेम इथे, इथे जो आहे ना मीडियम टू हाय असाच ठेवायचा आहे. आणि ब्रेड यामध्ये सोडून झाले की लगेच झाऱ्यानी वरून असं तेल असं टाकायचं, म्हणजे की bread pakoda जो आहे ना छान असा ना टम्म असा छान असा ना फुगतो. एखाद मिनटं झाला की मग असं ना याला फ्लिप करून घ्यायचं. बघा मस्त असा टम्म असा ना हा bread pakoda जो आहे ना छान असा ना फुललेला मस्तपैकी असा, आणि छान असा हा रंग येईस्तोवर छान असा bread pakoda जो आहे ना तळून घ्यायचा. आणि बघा इथे बनून तयार झालेला आहे आपला मस्त गरमागरम असा अजिबातही तेलकट न झालेला वाफाळत्या चहासोबत मस्त हा bread pakoda. आणि इथे बघा मी तुम्हाला ना चेक करून दाखवते. बघा pakoda जो आहे ना bread pakoda अजिबातही तेलकट झालेला नाही. बघा मी इतका प्रेस करताय तरीही अजिबातही तेल टिश्यू पेपरला लागलेलं नाही आहे. बघा अजिबातही तेलकट असा हा bread pakoda बनवून तयार होत नाही. मस्त असा खायला अतिशय टेस्टी असा हा bread pakoda जो आहे ना असा वाटतो. आणि शिवाय याचं जे वरचं जे कवर आहे जे आवरण जे आहे ना वरचं, ना ते खूप जास्त ना ते खूप कमी आहे, अगदी प्रॉपर असा हा ना ब्रेड पकोडा जो ना बनवून तयार झालेला आहे मस्तपैकी असा. तर रेसिपी आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि हा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.